नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मिक्स डाळीचे भरड्याचे वडे करू. त्याकरिता अर्धी वाटी तुरीची डाळ घ्यायची, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी लाखोळीची डाळ. सर्व डाळी अगोदर पुसून घ्यायच्या. आता अगोदर लाखोळीची डाळ बारीक करायची. मिक्सरच्या भांड्यात लाखोळीची डाळ घालायची, बारीक करायची. हे बघा, जाडसर बारीक झाली. पातेल्यामध्ये काढायची. आता तुरीची डाळ मिक्सरच्या भांड्यात घालायची. डाळ गावठी असल्यामुळे याला साल जास्ती आहे. ही डाळ पौष्टिक असते. बारीक भगराळ करायची. बारीक भरडा झाला. पातेल्यामध्ये काढून घ्यायची. मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यात घालायची. थोडी जाडसर बारीक करायचे म्हणजे वडे छान होतात. अर्धी वाटी चण्याची डाळ भगराळ बारीक करायची. डाळीचे प्रमाण कमी जास्ती घेऊ शकता. याच मिक्सरच्या भांड्यात अर्धा इंच आलं, तीन चार मिरच्या, अर्धा चमचा जिरे घालून पेस्ट करायची. यात चार पाच पाकळ्या लसूण घालता येतो. सर्व भगराळ पीठ मिक्स करायचे. कडक वडे हवे असतील तर लाखोळीची डाळ जास्ती घालावी. नरम वडे हवे असतील तर चण्याची किंवा मुगाची डाळ घालावी किंवा दोनही डाळीचे प्रमाण वाढविले तरी चालतं. यात एक चमचा तिखट घालायचे, एक चमचा मीठ, पाव चमचा हळद, आलं मिरची जिऱ्याची पेस्ट, अर्धा चमचा धनेपूड, आठ दहा पाने कढीपत्ता, कोथिंबीर आवडीनुसार, दही एक चमचा. आता याला मिक्स करायचे. यात थोडे तांदूळ बारीक करून घालता येतं किंवा तांदूळाचे पीठ घोळणही घालता येतं. घोळणाने वडे कोरडे होतात. यात गरम पाणी घालून भिजवायचे. गरम पाणी घातल्यामुळे भरडा लवकर मुरतो. गरम असल्यामुळे चमच्याच्या सहाय्याने भिजवायचे. थोडे कोमट झाले, हाताने छान भिजवायचे. यात थोडे कांदे बारीक करून घालता येतं. परत थोडे पाणी घालायचे. भरड्याचे जाडसर पीठ पूर्णपणे पाणी शोषून घेतं. दहा मिनिट मुरण्याकरिता झाकून ठेवायचे. दहा मिनिटांनी बघू. पाणी पूर्णपणे शोषले. यात दोन चमचे तीळ घालायचे, एक चमचा ओवा मिक्स करायचे. परत गोडनिंब व कोथिंबीर घालायची. गोडनिंब जास्ती घातला की वडा ठिसूळ होतो. थोडं पाणी घालायचे. असे बघायचे, वडा वळतो. वडा वळत नसेल तर थोडे पाणी घालायचे. सैल करायचे नाही. तेल तापायला ठेवले. दोन चमचे गरम तेलाचे मोहन घालायचे. मिक्स करायचे. फेटून घ्यायचं. वडा असा वळला तर पाणी घालू नये. प्लास्टिक पेपर असा हातावर ठेवायचा. असा गोळा वळवायचा. प्लास्टिकवर गोल थापायचा. वडा करायचा.
प्लास्टिकमुळे तळहाताला चिकटत नाही किंवा केळीचे किंवा कर्दळीचे पानही घेता येतं. चमच्याच्या दांडीने छिद्र पाडायचे. तेल गरम होऊ द्यायचे. गरम झाल्यानंतरच वडा तेलामध्ये सोडायचा. डाळीपेक्षा भरड्याचे वडे लवकर शिजतात. असा प्लास्टिकवर ठेवून थापायचा. छिद्र पाडायचे व तेलामध्ये एक एक वडा सोडायचा. एवढा गोळा घ्यायचा, थोडा पातळ थापायचा, छिद्र पाडायचे, वडा सोडायचा. वड्याला तेल पोहोचत नसेल तर कढई थोडी तिरपी करायची. वड्यापर्यंत तेल पोहोचले की वडा तुटत नाही. पूर्णपणे वडे तेलामध्ये सोडल्यानंतर मंद जाळावर वडे होऊ द्यायचे. तीन चार मिनिटांनी पलटवायचे. लालसर तांबूस वडे झाले. पलटवून घ्यायचे. भरड्याचे वडे खुसखुशीत होतात. परत दुसऱ्या बाजूने तीन चार मिनिट होऊ द्यायचे. पलटवायचे. दोनही बाजूने वडे छान झाले. तेल निथळून काढून घ्यायचे. परत वडे तेलामध्ये सोडायचे. असा थापायचा, छिद्र पाडायचे, वडा तेलामध्ये सोडायचा. तीन चार मिनिट वडे होऊ द्यायचे. पलटवायचे. परत परत करायचे. कडक वडे हवे असतील तर थोडे जास्ती होऊ द्यायचे. हे वडे मंद जाळावरच करावे. आतून छान शिजतो. लालसर वडे काढायचे. लालसर काढले की कडक होतात. पिवळसर काढले की नरम वडे होतात. मिक्स डाळीच्या भरड्याचे वडे तयार झाले. हे वडे डाळीच्या चटणीसोबत सर्व करावे.